नमस्कार, मी Amol Shirke, Sangamner Akole Times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मी आता आलो आहे akole तालुक्यातील विरगाव येथील गोधाम गोशाळेमध्ये. खरं तर येण्याचं कारण हे असंच आहे, रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान राजूरहून काही देशी वंशाची जी बैलं आहेत ती कत्तलीसाठी चालवली होती आणि akole तालुक्यातील काही गोरक्षकांनी तो कंटेनर अडवला आणि पोलिसांच्या मध्यस्थीने ती सर्व गोवंश विरगाव येथील गोधाम गोशाळेत आणण्यात आलेली आहेत. खरं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तेरा बैलजोड्या म्हणजे सव्वीस देशी गोवंशाची ही जी जनावरं आहे ही या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. अ, विरगाव गो- गोधाम गोशाळेचे अ, कदम शास्त्री महाराज आहेत. महाराज, काय सांगाल? खरं तर एकीकडे अ, शासन म्हणतंय अ, देशी गोवंश वाचला पाहिजे, अ, भाजपचं हिंदुत्ववादी सरकार अ, राज्यात आहे, तरीही अ, अशी एक सदृढ अ, जी जनावरं आहेत, अ, देशी गोवंश तो कत्तलीसाठी नेला जातोय. काय वाटतंय तुमची अ, तुमच्या गो गोशाळेत आता तर ते आलेले आहेत, त्यांचा पालनपोषण होणार आहे, परंतु अशा घटना नेहमी घडतात, काय वाटतं?
अ, तसं जर म्हणलं ती गोष्ट फार दुर्दैवाची आहे. आज मकर संक्रांत आहे आणि एकादशी सुद्धा आहे. वास्तविक भारतवर्षामध्ये किंवा आपल्या देशामध्ये आज मकर संक्रांतीला दानाचं महत्त्व सांगितलं गेलं आहे आणि आजच्या दिवशी जर इतकी मोठ्या प्रमाणामध्ये जर आपला नंदी किंवा आपला बैल की ज्याच्यावरती आपली पूर्ण शेती आधारित आहे किंवा ज्यांच्यावर आपल्या पिढ्यानपिढ्या जगल्यात, असं जर नंदी आज कत्तलखान्यात कापला जात असेल तर हिंदूंसाठी गोष्ट खूप दुर्दैवाची आहे. अ, मगाशी तुम्ही सांगितलं की अ, सरकार कोणाचं आहे हा त्यातला मुद्दा नाही आहे, परंतु त्या विषयावर बोलणंही आता उचित नाही. परंतु खरी जी चूक जर म्हणलं तर चूक आपलीच आहे की आपल्या नजरेसमोर आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतके सदृढ बैल आज कापण्यासाठी जात आहेत. याचा प्रत्येक हिंदूंनी की जो बैलांना मानतोय, जो अ, बैल पूरक किंवा नंदी म्हणजे शेतीपूरक जो मानतोय ते जो शेतकरी, त्यांनी हा विचार करायला हवा की हे नेमके घडतंय कसं. रात्री अपरात्री संपूर्ण लोक झोपलेले असताना, जग झोपलेलं असताना रात्रीची इतकी मोठ्या प्रमाणात तस्करी होते आणि जे गो गोरक्षक आहेत आज ते जीवावरती त्यांच्या बेतून ते लोक आज रात्रभर यांचा संरक्षण करतात. खरं म्हटलं तर आज ही सुखाची गोष्ट आहे की आज अ, संक्रांती दिवशी इतके मोठे गोवंश आज वाचवले गेले खऱ्या अर्थाने. परंतु प्रत्येक हिंदूंनी ह्या बाबतीमध्ये विचार करायला हवा की आपलं हिंदुत्व हे किती मर्यादित आहे. कारण आपण एकीकडे मोठे मोठे उत्सव साजरे करतो, हिंदूंची सर्व गोष्टी करतो, हातात फार मोठे मोठे झेंडे घेऊन फिरतो की आम्ही हिंदू आहोत, परंतु राजरोसपणे आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज ह्या गोवंश कत्तलखान्यात कापला जातोय. तालुक्याचा जर विचार केला याच्यामध्ये सर्वात जास्त आपल्याकडे डांगी ब्रीड आहे आणि तालुक्याचं भविष्य जर म्हटलं तर अंधारामध्ये आज गोवंशाच्या बाबतीमध्ये मी सातत्याने गोष्ट सांगत असतो की akole तालुका हा भारतामध्ये प्रसिद्ध आहे फक्त डांगी गोवंशासाठी. दुर्दैवाने आज डांगी गोवंश त्याचं संवर्धन, त्याचं जे व्यवस्थापन जर पाहिलं ते कमी होत चाललंय. आज दहा वर्षापूर्वीचं किंवा पाच वर्षापूर्वीचं डांगीचं जे आज तालुक्यातलं जर पाहिला गोवंश तर प्रचंड प्रमाणात कमी झालेला आहे आणि याच्याकडं सामाजिक असेल, आध्यात्मिक असेल, राजकीय सर्व क्षेत्रातील लोकांनी याच्याकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. बैल खूप चांगले आहेत, ते कत्तलखान्यात कापल्या जात नसतील किंवा त्याच्या पुढे जाऊन शेतकरीच विकत घेणार आहेत, अशा अनेक अनंत कारणे सांगितले जातात. परंतु तुम्ही जर रात्री त्या कंटेनरची अवस्था जर पाहिली असती, तुम्ही मागाशी पाहिलं की त्या शेपटी ज्या पद्धतीने बांधल्या होत्या त्या शेपटीला इजा झाल्यात, काही शेपटी तुटायच्या अवस्थेमध्ये आहेत. बैल ज्या पद्धतीनं त्या कंटेनरमध्ये भरले गेले होती तर कुठलाच शेतकरी स्वतःचं हे धन अशा पद्धतीनं बांधणार नाही. कर्नाटक पासिंगची ती गाडी होती, त्या ठिकाणी हैदराबादकडे ह्या बैल कापायला जातात. राजरोसपणे खूप म्हणजे महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येने गोवंश तिकडे कापायला जातोय आणि आज ही तालुक्यातली सर्वात मोठी खरं म्हटलं तर ही आज गोवंश पकडला गेला आणि असं राजरोसपणे होतंय.
अं, शास्त्रीजी, खरं तर ही जनावरं कुठून आणली, काही माहिती समजली का?
नाही, आता अजून पोलीस गुन्हा दाखल करतात, ते सर्व झाले. रात्री या ठिकाणी त्याची कस्टडी आपल्याला गोशाळेला देण्यात आलेली आहे. आता त्याच्यावरती राजूरचे व्यापारी त्या ठिकाणी दोन रात्री आले होते, त्यांच्या ताब्यातली ही गोवंश आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांसाठी चालवले आहेत, परंतु ज्यावेळेस राजूरचा उरूस भरला जातो त्यासाठी आम्हाला काही गोष्टी खूप खबऱ्यांकडून असे मिळालेल्या आहेत की दोन दोन बैल, तीन तीन बैल विकत घ्यायची आणि ते कुठल्या तरी एखाद्या त्यांच्या ठेवल्या म्हणजे आधीच नेमणूक नेमणूक केलेल्या शेतकऱ्यांना ते नेऊन ठेवायचे. ज्यावेळेस पूर्ण समाजाला त्या गोष्टीचा विसर पडेल त्यानंतर उरूस झाल्यानंतर राजूरचा एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर कंटेनरमध्ये भरून त्या हैदराबादला रवाना करायची. रात्री गोरक्षकांनी ही गाडी कळसच्या आसपास पकडली गेली. त्यांना कुठून तरी ती माहिती कळाली की रात्री अकरा वाजता राजूरहून ती गाडी कंटेनर भरून निघतोय, म्हणून त्यांनी पाठलाग केला. दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही गोरक्षकांना इजा झाली असते, कारण तो कंटेनर त्या ड्रायव्हरने त्या गोरक्षकांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
नंतर तो ड्रायव्हर पळून गेला, ती गाडी इथं आणली, पोलिसांच्या मार्फत आपण ते जमा करून घेतले.
शास्त्रीजी, रात्री दिसलेला जो कंटेनर आहे मी तर पहिल्यांदा पाहिला. कंटेनर मध्ये akole तालुक्यातील जनावर नेले जातात, यापूर्वी अशा घटना घडल्या असतील का?
तालुक्यात अशा घटना घडू शकतात, कारण गेले दहा बारा वर्ष आपण पाहतोय की कंटेनरचा नाही पण छोट्या पिकअपमध्ये सुद्धा खूप अमानुषपणे ज्याची कॅपॅसिटी चार आहे ज्या काय पिकअपची, त्यामध्ये सहा सहा आठ आठ नऊ नऊ दहा दहा जनावरं भरली जातात अमानुषपणे. बाहेरचा विचार केला तर आताही मध्ये घोटीमध्ये किंवा संगमनेरमध्ये अनेक प्रकारे आपण पाहतो की कत्तलखान्यामधून बीफ जमा केले गेलेले, देशी गोवंशाचं जप्त केले गेलेले आहे. पण तालुक्यातली सर्वात मोठीची आजची कारवाई आहे. पण असं याच्या पूर्वी घडलेलं असावं, कारण ज्या अर्थी इतक्या मोठ्या डेअरिंगमध्ये घेऊन जात आहेत त्या अर्थी ते झालेलं असावं.
खरं तर यापूर्वी तालुक्यात असे प्रकार घडले असतील असं कदम शास्त्री महाराजांचं म्हणणं आहे. खरं तर ही जी जनावरं आहेत दिसायला अतिशय सदृढ असली तरी त्यांच्यापासून अं, म्हणजे जे बीप मिळतं ते अतिशय अं, चांगलं अं, किंवा अस- असेल असं अं, शास्त्रीजींचं म्हणणं आहे. कारण आपल्याकडे असं म्हणतात जी अं, दुबळी जनावरं आहे तीच जनावरं कत्तलीत नेली जातात असं म्हणतात, परंतु ही जनावरं बघून अं, याला कुठंतरी हा अपवाद ठरलेला आहे असं वाटतंय. खरं तर अं, गोधाम गोशाळेच्या प्रमिलाताई ढगे माझ्यासोबत आहे. ताई, खरं तर गोधाम गोशाळेची अवस्था किती जिकरीची आहे, अं, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, त्यातच अं, असे काही घटना घडत असतात, त्यातून नेहमी जनावरं तुमच्या गोशाळेत दाखल होतात. आज काल तर ही घटना घडली, सव्वीस जनावरं तुमच्या गोशाळेत दाखल झालेली आहेत. तर चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, काय वाटतं?
चाऱ्याचा प्रश्न खरं तर गंभीर आहे, पण आपण गोशाळा जी सुरू केली आहे ही देशी गोवंशाचं जतन व्हावं म्हणूनच सुरू केलेली आहे. त्यामुळे ही जी कुठली गोवंश आपल्याकडे हे जे नंदी महाराज एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेले आहे, या सगळ्यांचं पालन करायला आपण समर्थ आहोत. गोशाळा कधीही कितीही अडचणीमध्ये असली तरी सुद्धा जेव्हा असे कारवाईमध्ये कुठलेही गोवंश, देशी गोवंश पकडला जातो, त्यासाठी गोशाळा नेहमीच एक पाऊल पुढे असेल सांभाळण्यासाठी. यासाठी समाजातल्या लोकांनी आपल्याला मदत करायला हवी, पण आपल्याला मदत मिळो किंवा नाही मिळो, ही आपली लेकरं आहेत म्हणून आपण ती स्वीकारली आणि याचा शेवटपर्यंत सांभाळ करण्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या गोशाळेची आहे. फक्त या माध्यमातून एक सांगायचं आहे की पूर्ण भारतामध्ये देशी गोवंशासाठी akole तालुका हा खूप प्रसिद्ध आहे. देशी गोवंशामध्ये डांगी ब्रीडच्या जनावरांसाठी आणि इतक्या चांगल्या क्वालिटीची इतकी चांगली जनावरं जर कापण्यासाठी जात असतील तर हे आपल्या तालुक्यातल्या सगळ्या हिंदूंचं दुर्दैव आहे की संक्रांतीला, जसं की शास्त्रीजींनी सांगितलं की संक्रांतीला आपण दान करावं आणि त्याच दिवशी आपण जर इतक्या मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तलसाठी पाठवतो, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या कोणाला अकोल्यामध्ये देशी गोवंश सांभाळणं शक्य होत नाही त्यांनी जरूर आम्हाला संपर्क करा. आमच्याकडे फक्त चाऱ्याची अडचण असेल तर आम्ही तेव्हा काही दिवस थांबवतो, पण तुमच्याकडे काहीच पर्याय नसेल तर आम्ही चोवीस तास गोशाळेचे दरवाजे हे देशी गोवंश सांभाळण्यासाठी सदैव तत्पर आहेत, उघडे आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ताई, खरं तर अ, विरगाव गोशाळेत मी नेहमी येत असतो. आता पाचशे पेक्षाही जास्त जनावर आहेत, जनावरांना चारा दिसत नाही.
हो.
मग कसं इतकं म्हणजे आता अ, कसं सांभाळ करताय तुम्ही या?
अ, खरं तर आप-, मी आधीच म्हटलं की आपल्याकडे येणार हे आपलं लेकरू आहे आणि जसं आपण आपल्या लेकराला सांभाळ करताना शासनाने ज्या शासनाने शासनाने डिक्लेअर केलेलं आहे, कदाचित ह्या मंथ एंड पर्यंत म्हणा किंवा ह्या दोन तीन महिन्यामध्ये शासनाची मदत मिळेल.
हा, परंतु अ, शासनाकडून काही ठोस मदत मिळत नाहीये, तर दानशूर लोक किती देणार आहेत असं आहे ना?
आणि या गोष्टीसाठी दानशूर लोकांचे हात थोडे कमी आहेत, पण नाही असं मी म्हणत नाही. त्यामुळे दानशूर लोक असतील, आमच्या गोशाळेचे जे काही सदस्य आहेत ते असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातले शेतकरी असतील, या सगळ्यांच्या मदतीने या सगळ्यातनं मार्ग काढू. फक्त सद्यस्थिती अशी आहे की म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी आहे की सध्या पैसे देऊन पण चारा मिळत नाही, ही लेटेस्ट कंडिशन सध्या सगळ्यांचीच आहे. त्यामुळे जर कुणाकडे खरंच चारा असेल आणि त्यांना द्यायचा असेल तर त्यांनी नक्की गोशाळेला सहकार्य करावं. पण बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की गोशाळा म्हणजे शासनाच्या दानावर चालतं, असं खरंच नाहीये. या गैरसमजातनं बाहेर पडावं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नंदी आले, जर कोणाला शासनाच्या स्कीम माहिती असतील तर शासनाच्या स्कीममध्ये नंदींसाठी अनुदान नाही, ही खूप महत्वाची बाब आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
ताई, खरं तर अ, गोवंश हे अम, कत्तल करायला नेणारे आपलेच माणसं आहेत, त्यांचा पालन पोषण सांभाळ करणारे आपले माणसं आहेत, परंतु कुठंतरी थोड्या पैशांसाठी अ, विक्रीला देतात. यातून अ, खरोखर म्हणजे तो गोवंशाचं अ, जे आहे अ, तो भविष्यात आपल्याला पाहायला पण मिळणार नाही, अशी परिस्थिती निर्माण व्हावी. तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना एकच आव्हान करायचंय की देशी गोवंश ही खरंच आपली संपत्ती आहे. म्हणजे जितकं मोल सोन्याला आहे ना, इतकंच मोल आज देशी गोवंशाला आहे. मान्य आहे की माणसाच्या गरजा वाढल्यात आणि गरजांच्या मानाने पैसा कमी पडतो, पण त्याला देशी गोवंशाची विक्री करून दोन पैसे कमवणं हा त्याला पर्याय होऊ शकत नाही. तुम्ही आहे त्या परिस्थितीत सांभाळा. जेव्हा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत ते सांभाळणं शक्य नाही त्यावेळेला तुम्ही ते गोशाळेमध्ये द्या, पण कृपा करून ते कापण्यासाठी देऊ नका.
प्रमिलाताईंचं म्हणणं आहे, खरोखर जे गोवंश असतील ते कापू नका. तुम्हाला जर त्यांची जबाबदारी झेपत नसेल तर ते आमच्याकडे द्या, त्यांची जबाबदारी आम्ही घेऊ आणि त्यांचा पालनपोषण सांभाळ आम्ही करू, असं प्रमिलाताईंचं म्हणणं आहे. खरोखर akole तालुका हा आदिवासी तालुका आहे. चाळीसगाव डांगणाची बाजारपेठ म्हणून राजूरचा उरूस अ, त्या ठिकाणी फार मोठा प्रसिद्ध आहे. यापूर्वीच अ, मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी मोठा उरूस झाला आणि त्या उरुसात ही जनावरं खरेदी केली असल्याचं अ, म, काहींचं म्हणणं आहे. आणि त्यातून ही जी जनावरं आहे ही हैदराबादला कत्तलीसाठी नेली जाणार होती, मात्र akole तालुक्यातील काही हिंदुत्ववादी गोरक्षकांनी ही गाडी मोठ्या शिताफीने पकडली आणि ही जनावरे अ, akole पोलिसांच्या मध्यस्थीने अ, विरगाव येथील गोधाम गोशाळेत आणण्यात आलेली आहे. खरं तर संगमनेर akole times परिवाराच्या वतीने मी सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना आम- नागरिकांना आवाहन करतो की अ, ज्या जनावरांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या मालकासाठी खर्च केलेलं असतं आणि त्याला आपण उतरत्या वयामध्ये कसायांकडे देतो, ही कुठंतरी लाजीरवाणी बाब आहे. त्यामुळे अ, सर्वांना विनंती करतो की यापुढे आपली जनावरे कत्तलखान्यात जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि जी जनावरे कुणाला म्हणजे पालनपोषण करणं शक्य होत नाही त्यांनी ही जनावरं विरगाव येथील गोधाम गोशाळेमध्ये अ, पोच करावी असं आवाहन मी या निमित्ताने करतो. व्हिडिओ जर्नालिस्ट शुभम डुंबरेसह मी अमोल शिर्के, akole.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.